हिचं वय 38 होतं, AMH 0.1 होतं. बाहेर ती IVFसाठी गेली होती, पण तिला Donorचा सल्ला दिला होता. पण तिला आधी स्वतःच्या एगने ट्राय करायचं होतं. जेव्हा ती आपल्याकडे आली तेव्हा तिची ही इच्छा आपण ओळखून तिचं ओव्हेरियन रिज्युव्हिनेशन करायचं ठरलं. ओव्हेरियन रिज्युव्हिनेशनमध्ये आपण PRP करतो, कधी स्टेम सेल्स थेरपी देतो. तर ती PRP करण्यासाठी तयार झाली, ज्याच्यामध्ये आपण तिचं ब्लड घेतलं, त्यातला प्लेटलेट रिच प्लाझ्मा बाजूला काढला, त्यात ग्रोथ फॅक्टर असतात, मग ते आपण तिच्या ओव्हरीत इंजेक्ट केलं. त्याचबरोबर आपल्या गर्भाशयाची रिसेप्टिव्हिटी वाढण्यासाठी हिस्ट्रोस्कोपी पण केली. मग साधारण 2 महिने आपण थांबलो. मीनवाईल मेटाबॉलिक करेक्शन पण केलं, लाईफस्टाईल तिने इम्प्रूव्ह केली आणि तिसऱ्या महिन्यात आपण तिचं IVF सायकलसाठी स्टिम्युलेशन सुरू केलं. पहिल्या सायकलमध्ये फक्त 2 ऊसाईट्स मिळाले आणि त्याचा एक एम्ब्रियो तयार झाला. मग अजून एकदा स्टिम्युलेशन केलं, ते अगदी माइल्ड स्टिम्युलेशन होतं विदाऊट इंजेक्शन्स आणि त्यात आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचा ऊसाईट मिळाला. हे दोन्ही पिकअप्स मिळून आपले 2 एम्ब्रिओज तयार झाले. ते एम्ब्रिओज आपण ट्रान्सफर केले आणि फॉलोअप स्कॅनमध्ये दिसलं ट्विन प्रेग्नन्सी. त्यामुळे योग्य सिलेक्शन आणि टायमिंग फार महत्त्वाची असते. जरी आपलं Low AMH असलं तरी क्वालिटी खराबच असेल असं नसतं.